जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या देहू ते विठ्ठलवाडीत जाणाऱ्या पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन अनेक महिन्यांपासून गळत असल्याने यातून रोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. एकीकडे वातावरणात उष्णता आणि त्यात बाष्पीभवनामुळे धरण, नद्यामधील पाणी पातळी कमी होत असताना या पाण्याच्या नासाडीकडे देहू पाणी पुरवठा विभागाचे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे त्वरित या वॉलची दुरुस्ती करून पाणी गळती रोखण्यात यावी, अशी मागणी देहूकरांनी केली आहे.